नमस्कार, तर मी शर्मिली. आज आपण बघणार सुक्या बांगड्यांची चटणी. कोण कोण नॉनव्हेज लवर आहे, चला तर मग त्यांच्यासाठी म्हणून खास असा बेत आहे. सुके बांगडे कसे ओळखावे, तर अगदीही सुकलेले घेऊ नये. त्यामध्ये जर आपण सुकलेले एकदम जास्त घेतले तर त्यामध्ये काहीच आपल्याला मिळणार नाही आहे. त्यामुळे थोडेसे असे ओलसर बांगडे घ्यावेत आणि आपण आता ते भाजून घेणार आहोत. भाजून घेताना पॅनमध्ये थोडंसं आधी तेल लावून घ्यायचं पॅनला आणि त्यावर आपण ते भाजून घेणार आहोत. छान असे पलटी करूनही भाजून घ्यायचे, त्यामुळे दोन्ही साईडून ते भाजले जाणार आहेत. भाजल्यानंतर पूर्ण गार झाल्यानंतरच आपण त्यामध्ये आतला जो गाभा आहे तो काढून घेणार आहोत. अगदीही करपूस भाजू नका, जेणेकरून ते आतून करपले जाणार आहेत आणि आपल्याला त्याची कुठलीच चव लागणार नाही आहे. त्यामुळे थोड्या प्रमाणात भाजून घेतल्यानंतर आपण गॅस बंद करून त्याच्यामध्ये जो आत गाभा होता तो असा काढून घेतला आहे. ह्यामध्ये नुसतं चटणी मीठ लावूनही खाऊ शकतात, पण आपण आज याची चटणी करणार आहोत. सुकी चटणी प्रवासात जर तुम्ही नेली तर अगदी 8 दिवसही टिकू शकते. तेल घेतलं आहे पॅनमध्ये, बऱ्या प्रमाणात तेल घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये सुकी मिरची छान अशी भाजून घ्यायची. सुकी मिरची छान घातल्यामुळे काय होतं, त्याला एक वेगळीच चव येते. कांदा घेतला आहे आपण, कांदा थोडासा योग्य प्रमाणात घेतल्यानंतर तो छान असा परतून घ्यायचा. कांदा परतताना तो सोनेरी रंगावर झाला हवा, कारण कसं होतं आपल्याला ही चटणी 8 ते 10 दिवस टिकवायची आहे. कारण कसं होतं, नॉनव्हेज जर लवर असतील तर त्यांना अशी चवीला जर चटणी असेल ना तर ते भाकरी किंवा चपाती काहीही आपल्याला जर आपण त्यांना दिलं तर ते खाऊ शकतात. त्यामुळे आपण ही चटणी टिकवण्यासाठी म्हणून छान असं कांदा आणि मिरची आपली परतून घ्यायची आहे. ह्यामध्ये आता सुक्या खोबऱ्याचं मी वाटण घेणार आहे. सुक्या खोबऱ्याचं ह्यासाठी म्हटलं की ओल्या खोबऱ्याच्या वाटणामुळे ही चटणी चांगली लागणार नाही. सुक्या खोबऱ्यामध्ये थोडंसं लसूण घातलं आहे आणि जिरे घेतले आहेत आणि कोथिंबीर घालून आपण हे सुक्या खोबऱ्याचं वाटण करून घेतलं आहे. हे वाटण छान असं कांद्यामध्ये परतून घ्यायचं. कांद्यामध्ये परतत असताना ह्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. बघू शकता वाटणालाही आपल्या तेल सुटलं आहे. आपण आता ह्यामध्ये सुके मसाले ॲड करूया. हळद घेतली आहे, किंचितसं मीठ घ्यायचं आहे, कारण आपल्या जे बांगडे आहेत ते वाळवताना त्यामध्ये मीठ लावूनच ते वाळवलेले असतात, त्यामुळे किंचितसं अगदी मीठ घेतलं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं. त्यानंतर काश्मीरी लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला चटणी घेऊन पुन्हा एकदा आपण वाटण छान असं परतून घेणार आहोत. परतताना ह्यामध्ये तेल नाही वापरल्यामुळे आपण आता काय करणार आहोत, थोडंसं आमसूल घेतलं आहे. तेल नव्हे, मी पाणी म्हणायचं होतं, म्हणजे तेल म्हटले. छान आता हे परतून घेतलं आहे आपण. आपण आता ह्यामध्ये जो माशाचा गाभा काढून घेतला होता म्हणजे सुक्या माशाचा, तो त्यामध्ये घेऊया आणि छान असा परतून घेऊया.
बघू शकता सुक्या बांगड्याची चटणी आपली चांगल्या प्रमाणात तयार झाली आहे. ही चटणी तुम्ही थोडीशी कुस्करून आपण जे बांगडे घेतले आहेत ते कुस्करूनही करू शकता. ही चटणी बरेच दिवस राहू शकते. कशी वाटली सुक्या बांगड्याची चटणी? तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंटही करत जावा. हिवाळ्यामध्ये असा बेत तर व्हायलाच हवा. हिवाळ्यामध्ये थंडी खूप असते, त्यामुळे असे उष्णतेचे पदार्थ आपण थोडे थोडे प्रमाणात खायलाच हवे. भाकरी घेतली होती ज्वारीची, त्यावर थोडंसं सुक्या बांगड्याची चटणी. कशी वाटली रेसिपी? तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंटही करत जावा.